नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे हा गाईचा कळप आलेला आहे. सर्व सुंदर गावरान गाई आहे, मोठ्या राशीच्या गाई आहे आणि काही कांक्रेज गाईसुद्धा याच्यामध्ये आहे. तर सर्व गाई कालवडी विक्रीसाठी आहे. कुणाला लागत असेल तर मोबाईल नंबरवर दिला आहे 9579934796 या नंबरवर आपण कॉल करून या गायींचा व्यवहार करू शकता. त्यानंतर आपल्याकडे आलेला आहे हा गोरा. या गोऱ्याच्या खरेदीसाठी मोबाईल नंबर दिला आहे 9322639693. सुंदर गावरान गोरा आहे आणि कोणाला घ्यायचा असेल तर वर दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. पांढऱ्या रंगामधला गोरा आहे. पुढचा गोरा आपल्याकडे आलेला आहे अवदत. सर्व कामाला चालू आहे. मालकाचं नाव धीरज वाघ, मुक्काम पोस्ट रोहिणी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. खरेदीसाठी मोबाईल नंबर दिला आहे 8379919252. आणि आणखी एक गोरा आपल्याकडे आलेला आहे आज 9623218450 हा मोबाईल नंबर आहे दादाचा. कॉल करून आपण या गोऱ्याचा सुद्धा व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.